रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मतदान झालेलं आहे त्याचा परिणाम जो आहे तो दिसून येतोय कारण कमी आहे अत्यंत कासवगतीनं मतदान प्रक्रिया राबवा विशेषतः जिथे महाविकास आघाडीची सरसी होऊ शकते असे बूथ असे विधानसभा क्षेत्र असे लोकसभा मत मतदारसंघ अशा ठिकाणी जास्तीत जास्त गोंधळ निर्माण होईल यंत्रणेत आणि मतदार कंटाळतील रांगेतून निघून जातील अशा पद्धतीनं एक स्ट्रॅटेजी राबवली काल अशी शंका वाटावी असं चित्र आम्ही काल पाहिलं मला इथे प्रांतीय किंवा जातीयवाद करायचा जा नाही पण जेथे जेथे शिवसेनेला भरघोस मतदान होऊ शकेल किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना भरघोस मतदान होऊ शकेल तेथेच अशा प्रकारे कासवगतीनं यंत्रणा चालवली आणि भारतीय जनता पक्ष किंवा त्यांच्या इतर लोकांना जिथे मतदानाचा टक्का वाढू शकेल तिथे अत्यंत व्यवस्थित वेगात कोणत्याही तक्रारीशिवाय मतदान घडवण्यात आलं ईव्हीएम एम हॅक करता आले नाहीत आम्ही जागरूक होतो पैसे वाटप आम्ही पकडलं तरी पैसे वाटले ठीक आहे मग काय करायचं मग अशा पद्धतीनं यंत्रणा ढिली करायची लोकांचा छळ करायचा मतदारांचा चार चार तास रांगेत मतदार तुम्ही डिजिटल इंडिया आहे ना हे डिजिटल इंडिया आहे ई व्ही एम आहे ना बॅलेट पेपर काय ठीक हो? बॅलेट पेपरचं ठीक आहो याचा अर्थ मोदींचं डिजिटल इंडियासुद्धा फेल गेलं फेल करण्यात आलं या पद्धतीनं निवडणुका जिंकण्यासाठी शेवटपर्यंत अशा पद्धतीनं प्रयत्न केला असला तरी मतदारांवर कोणताही परिणाम झाला नाही आम्ही शेवटपर्यंत मतदारांना आव्हान केलं की आपण रांग्या रांग सोडू नका शंभर मीटरच्या आत जाऊन मतदानाची तुम्ही यंत्रणेसमोर उभे राहा आणि मतदान करा पहाट झाली तरी चालेल त्याच्यामुळे अनेक ठिकाणी रात्री अकरापर्यंत मतदान करू शकले पण अनेकांना मतदानाचा हक्क बजावता आला नाही हे दुर्दैवानं या लोकशाहीमध्ये घडलं काही मतदान केंद्रावर गेटच लावून घेण्यात आले आपण आव्हान केलं होतं मात्र काही मतदार केंद्र असे होते जिथे सहा वाजता गेटच लावून घेतला नाही टोकन दिलं नाही मतदारांचा ऐकून नाही हा हा लोकशाहीचा आणि निवडणुकीचा अपमान आहे म्हणून तर आम्ही काल माननीय उद्धव ठाकरे आणि मी त्यांच्यावर स्वतः आदित्य ठाकरेजी आम्ही अनेक ठिकाणी जाऊन आलो पाहून आलो हे चित्र काय आहे ते आणि साधारण महाराष्ट्रातल्या तेराच्या तेरा, तेरा लोकसभा मतदारसंघात अशा पद्धतीनं यंत्रणा बिघडवण्यात आली राबवण्यात आल्या बिघडवण्यात आली कारण तेराही ठिकाणी भाजपचा आणि त्यांच्या मित्रपक्षांचा पराभव होणार ही खात्री असल्यामुळं हा एक शेवटचा खेळ आणि डाव टाकण्यात आला पण मला खात्री आहे तरीही इंडियात जिंकणं तुझा काय नक्की चुनाव आयोग निवडणूक आयोगाला आणि यंत्रणेला हाताशी निवडणूक आयोग जरी स्वतःला स्वतंत्र वगैरे मानत असला तरी निवडणूक आयोगाची यंत्रणा ही सरकारीच असते ती सरकारीच आहे ना त्याच्यामुळे कशा प्रकारे काय करायचं आणि करप्ट करायची यंत्रणा भ्रष्ट करायची यंत्रणा याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष मिंदे गट हा माहीर आहे अजित पवार माहीर आहेत जे मतदारांना पैसे वाटू शकतात ती यंत्रणाही भ्रष्ट करू शकतात तर हिंदी मी कल ठाणे आणि कल्याणमध्ये सगळ्यात कमी मतदान झालेलं आहे शिवसेनेचा हा हा सुद्धा एक डाव होता अनेक ठिकाणी जेथे ठाणे आणि कल्याणमध्ये जेथे आमच्या मशालीच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात मतदान होण्याची शक्यता होती अर्थात ते झालं आहे जे झालं आहे ते तिथे यंत्रणा अत्यंत बिघडवून ठेवण्यात आली म्हणजे एका मतदाराला मतदान करण्यासाठी नऊ ते दहा मिनटं लागतात हे आम्ही प्रथम पाहिलं दहा दहा मिनटं मुंबऱ्यातल्या एका मतदारसंघामध्ये एका तासात फक्त एका तासामध्ये अकराच मतदारांनी मतदान टाकलं एका तासात अकरा हे ठरवून आणि मतदान प्रक्रियेवरती हस्तक्षेप करण्याचं काम सातत्यानं भारतीय जनता पक्ष आणि मिंदे गटाचे लोक करत होते ही त्यांच्या मनामध्ये भीती होती हरण्याची भीती आहे पराभवाची भीती आहे ही आम्ही निवडणूक आयोगाच्या निदर्शनाशी बाब आणली पत्रकार घेऊन परिषद